सध्या महाराष्ट्र हे बिबट्यांचं देशातलं माहेरघर म्हणावं इतक्या प्रमाणात बिबट्या आढळू लागलेत. राज्यात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्यांची मोठ्या प्रमाणात दहशत वाढली आहे. बिबट्यांच्या हल्ल्यात अनेक जण जखमी होत आहेत, काहींना जीव गमवावे लागले, गुरंढोरं सुद्धा आपला प्राण गमावत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर विधिमंडळाच्या अधिवेशनात काल याबाबत जोरदार चर्चा झाली. बिबट्यांच्या याच मुद्द्यावर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जुन्नरचे आमदार शरद सोनवणे हे तर थेट बिबट्याच्या वेशातच विधिमंडळात पोहोचल्याचं बघायला मिळालं. सध्या महाराष्ट्रात सगळीकडे बिबट्यांचा मुक्त वावर बघायला मिळतोय. दक्षिणेत कोल्हापूर म्हणू नका, मुंबईच्या जवळ खारघर म्हणू नका, नगर, नाशिक, पुणे हे तर राजधानी झालेलं आहे बिबट्यांचं आणि तिथे अगदी पार विदर्भापर्यंत बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळतोय. नागरी वस्तीत बिबट्या घुसू लागलेला आहे आणि एवढ्या प्रमाणात बिबट्यांना पकडता पकडता वन विभागाच्या नाकी नऊ येत आहेत.
चा विषय अतिशय भयंकर आहे आणि आपण राज्य आपत्ती घोषित केली पाहिजे बिबट्याच्या बाबतीत, राज्य आपत्ती. आणि राज्य आपत्ती घोषित करून तातडीने मुख्यमंत्र्यांनी सुमोटो आजच्या आज निर्णय केला पाहिजे की 2 रेस्क्यू सेंटर हजार हजार बिबटे आपल्याला जेरबंद करतील आणि जेरबंदची मोहीम ही राज्य शासनाने राबवली पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या बिबट्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. इथून पुढे एक सुद्धा बळी सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आमच्या आम जनतेला मान्य नाही. आणि वाईल्ड लाईफ वाल्यांनी सांगितलेलं की आम्ही या सगळ्या लोकांना सांभाळण्याचे तुम्हाला आम्ही पैसे देतो, त्यांची तजवीज आम्ही करू, त्यांचं हॉस्पिटल आम्ही बांधू. तातडीने शासनाने हे अधिवेशन संपायच्या अगोदर कुठल्याही परिस्थितीमध्ये 2 रेस्क्यू सेंटर, एक जुन्नर तालुक्यामध्ये आणि एक अहिल्यानगरमध्ये बनवावं, जेणेकरून हे आता इथून पुढे बिबटे हे तुम्हाला ट्रॅप करून त्याला बेशुद्ध करून त्याची आपल्याला एक आपण काय म्हणतो त्याला ब्लू स्टार ऑपरेशन, आपल्याला अतिशय मायक्रो ऑपरेशन करावं लागेल आणि या लोकांना उचलून तुम्हाला जेरबंद करावं लागेल, त्यांना तिथे बसून खायला घाला.